माझ्या डुप्लिकेट आवाजाची एक क्लिप त्या व्हायरल होते उत्तमराव जमकर आणि त्यांच्या पक्षाला आपण फोटा दिला आहे असं सांगण्यात आलं निश्चितपणे कुठलाही बरं पडणार नाही कृपया याकडे सर्वांनी लक्ष द्या निश्चितपणानं या सत्ताधारी पक्षाची सगळी अस्त्र संपलेली पाच हजार पासून दहा हजार रुपयापर्यंत प्रत्येक मताला किंमत मोजलेली आहे नुसत्या माळसेर तालुक्यामध्ये पंचवीस कोटी रुपये आणि या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये दीडशे दीडशे कोटीच्या वरती चुराडा केल्यानंतर सुद्धा यांना यशाची खात्री वाटत नाही आणि त्यावेळेला अशा पद्धतीचा केविलवाना प्रकार बाळादादाचा आवाज सगळ्या तालुक्याला माहिती आहे आणि उत्तमराव जानकरची ही लढाई ना पदासाठी नाही ज्याही पद्धतीने लोकशाहीचा आस्थ होतोय प्रचंड धडकशाही त्या ठिकाणी आ... केली के जाते त्यावेळी पुढची पिढी मला विचारणार आहे की त्यावेळी या लढाईच्या विरोधात तुम्ही जेलमध्ये का गेला नाही आणि म्हणून ही लढाई आम्ही लढतोय ही एकट्या मैत्री पटलांची लढाई नाही ही एकट्या उत्तमा लढाई नाही ही लढाई समग्र सगळ्या छोट्या छोट्या माणसासाठी आम्ही लढतोय म्हणून तुम्ही किती आवाज काढा या तालुक्यातली जनता फुली नाही तुम्हाला थडा शिकवणार म्हणजे शिकवणार एवढंच सांगतो